राज्यातल्या टफ फाईटपैकी एक महत्त्वाची जागा असणार आहे ती म्हणजे परळीची, अर्थात धनंजय मुंडेंची. आणि त्याच जागेवरती इच्छुक उमेदवार जे आहेत ते शरद पवारांना भेटायला येत आहेत. काय नेमकं कारण आहे? अर्थात तुम्ही इच्छुक आहात हे सांगतातच आहात, पण कसं दिसतं चित्र तुम्हाला मतदारसंघात? धनंजय मुंडेंच्या विरोधात तुम्ही लढायचं म्हणताय?
100% इच्छुकांचा फॉर्म भरला आहे, इंटरव्ह्यू पण झालेला आहे आणि तिथे लढण्याची आमची सक्षमपणे तयारी आहे. कारण 2007पासून आम्ही पक्षाचं काम करतो आहे. जेव्हा आम्ही साखर कारखाना टाकला तेव्हा पवारसाहेबांनीच मुळी टाकली होती. आमची संस्था आहे, आमच्याशी लोकांचा तिकडे संपर्क आहे. मागच्या 20 वर्षापासून आमचं तिकडे सक्रिय काम आहे आणि माझी आई तसं माहेरची मुंडेच आहे, त्याच्यामुळे आम्हाला तसं काही वाटत नाही. मोठा नेता लहान नेता लोक म्हणतात, पण जसं ज्या गावच्या बाबळी त्या गावच्या बोरी म्हणतात तसं आहे.
नाही, पण धनंजय मुंडेंचं नाही म्हटलं तरी राज्यात लक्ष असणार आहे त्या जागेकडे आणि त्यांच्या विरोधात लढायचं म्हटल्यानंतर तसं तिथलं एकूण वातावरण आत्ताच्या घडीला काय दिसतं तुम्हाला? तुम्ही लढायची इच्छा व्यक्त करता.
तिकडचं वातावरणमध्ये कसं आहे, आमच्याकडे 85-90% शेतकरी आहेत. प्रचंड नाराजगी आहे शेतकऱ्यांमध्ये. तिकडे विकास नावाचं फुलसुद्धा उगलेलं नाही आहे. कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं मी तुमचं उत्पन्न दुप्पट करीन, ह्या विश्वासावर लोकांनी 2019ला निवडून दिलं होतं. दुप्पट सोडा, लोक मायनसमध्ये गेलेत. 4000 रुपये भाव होता 2012ला, आज खर्च तिप्पट होऊन सुद्धा 4500ला सोयाबीन विकावं लागतं. लोकांच्या घरामध्ये पैसा नाही आहे, लोकांच्या घरामध्ये ज्यांच्याकडे शेती नाही आहे त्यांच्या मुलांना रोजगार नाही आहे. शिरसाळ्याच्या MIDCचं नारळ कमीत कमी 3दा फुटून एक कारखाना आला नाही. आणि मोठी गोष्ट म्हणजे जे 2 कारखाने चालू होते मागच्या 5 वर्षामध्ये, ते 2 आधार होता त्या भागातल्या युवकांना. जवळजवळ 2,500-3 हजार लोक बेरोजगार झाले आणि बेरोजगारी एवढी वाढली आहे तर शेतकऱ्यांना मालाला पैसा नाही, त्यांच्या विद्यार्थी
धनंजय मुंडेंनी काम केलं नाही तुमच्या भागात, तुमच्या मतदारसंघात?
काहीच काम केलेलं नाही आहे. ते कामाच्या नावावर फक्त फुलं वाटलेत आणि सभा घडवलेल्या आहेत आणि ते मतदाराला भेटत पण नाही. माझा आता एक शेतकरी संवाद यात्रा झाली, जवळजवळ 90 गावांना मी भेटी दिल्या. प्रत्येक गावाला मी विचारलं पालकमंत्री आले होते का?
काय म्हणतात शेतकरी?
लोक म्हणतात पालकमंत्री आले नाही, आम्हाला त्यांनी वचन दिलं होतं दुप्पट उत्पन्न करू, पण ते दिसले सुद्धा नाही. त्यांचे 2-3 कार्यकर्ता असतात. आम्हाला जर भेटायचं जरी म्हटलं पालकमंत्र्यांना, ह्या 2-3 पायऱ्या चढल्याशिवाय आमची आमदाराशी आणि पालकमंत्र्याशी भेटसुद्धा होत नाही.
अजित पवारांच्या जवळचे धनंजय मुंडे, मंत्री राहिलेले धनंजय मुंडे, त्यांचा पराभव करणं शक्य वाटतं तुम्हाला?
जनताच पराभव करेल, आम्ही तर 100% कॉन्फिडंट आहोत. पराभव करण्यासाठी जनता सज्ज आहे, कारण 5 वर्षामध्ये त्यांच्या घरामध्ये तेल तुपाला सुद्धा पैसा कमी पडतोय, तर शिक्षणाला कमी पडतोय, त्यांच्याकडे पैसाच राहिला नाही आहे. इतके लोक नाराज आहेत आणि पैसा नसताना माणसाचं घर चालायचं कसं? त्याच्यामुळे 5 वर्षामध्ये जर शेतकरी मागे आलाय, 2012मध्ये परिस्थिती बरी होती, 2014मध्ये बरी होती, आज 2019मध्ये एवढी वाईट परिस्थिती नव्हती जेवढी आज आहे. 5 वर्षात झिरो प्रगती झाली आहे शेतकऱ्याची आणि बेरोजगारी जी वाढली आहे, मुलं विमल खाऊन चौका चौकामध्ये फिरतायत.
तुतारी वाजेल असं वाटतं का तुम्हाला परळीत?
100% वाजेल.
100% वाजेल.
आपण बघतोय parali विधानसभा अर्थात सगळ्यांचं लक्ष लागलेला मतदारसंघ, त्यात या ठिकाणी धनंजय मुंडेंच्या विरोधात जोरकसपणे प्रयत्न सुरू आहेत. सुनील गुट्टे यांनी त्या ठिकाणी दंड थोपटलेले आहेत, इच्छा व्यक्त केलेली आहे. पाहावं लागणार आहे काय नेमकी परळीतली परिस्थिती असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.